बुधवारी आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सराफ बाजारातील ज्वेलर्सवर पुणे, कोल्हापूर विभागाच्या आयकर विभागाने अचानक छापा टाकला. छाप्यानंतर पोलिसांनी सराफ बाजारात पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला आहे. दरम्यान सराफ बाजारातील 2 ज्वेलर्सवर छापा पडला आहे. यापूर्वी काल आणि आज एकूण 30 तास तपास कार्य सुरू होता. पण आज सकाळपासून आयकर विभागाचे अधिकारी ठाण मांडून बसले आहेत. चित्रीकरण करताना माध्यमांना मज्जाव करण्यात आला. त्यामुळे काही काळ त्या ठिकाणी गोंधळ निर्माण झाला होता. त्यानंतर पोलिसांनी या परिसरातील रस्ते बंद करून बंदोबस्त वाढविला आहे. ज्वेलर्सवर व त्यांच्या घरावरही छापा टाकून तपासणी केल्याची माहिती पुढे आली आहे. शहरातील प्रसिद्ध विधिज्ञ व एका हॉटेल व्यावसायिकांच्या घरावरही छापा टाकण्यात आला आहे. दरम्यान कारवाईच्या संदर्भात आयकर विभागाने कोणतीही अधिकृत माहिती अद्याप दिलेली नाही. काल जवळपास 7 ठिकाणी आयकर विभागाच्या गाड्या दिसून आल्या होत्या, मात्र आज गाड्या तिथून काढल्या आहेत. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अधिकारी अद्याप तपास करत आहेत. घरांचे, कार्यालयांचे सगळे गेट लॉक करण्यात आले आहेत. 7 ठिकाणांपैकी एक बांधकाम व्यावसायिक बिपिनभाई पटेल आहेत. तसेच वैद्यकीय क्षेत्राशी देखील ते निगडीत आहेत. यासोबतच सोलापुरातल्या 5 हॉस्पिटलवर देखील छापेमारी करण्यात आली आहे. पण नेमकी ही छापेमारी का केली जात आहे, यामधून आयकर विभागाच्या हाती काय लागणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आमच्या पत्रकाराकडून शोध कार्यात माहितीनुसार आयकर विभागाने 2 महिन्यांपूर्वी शहरातील रुग्णालयांवर छापेमारी केली होती. यात रुग्णालयांवर दंडात्मक कारवाई झाली. सोमवार ते गुरुवार असे 4 दिवस आसरा चौक परिसर, हैदराबाद रोड बीफ कंपनी, भंगार विक्री, बांधकामाचे साहित्य विक्री करणाऱ्या व्यावसायिकांवर छापेमारी झाली. यामध्ये विशेषतः भंगार विक्रेत्यांवरती मोठ्या प्रमाणात कारवाई झालेली आहे. भंगार विक्रेत्यांच्या रोखीने झालेल्या व्यवहार आणि कागदोपत्री झालेल्या व्यवहारांमध्ये सुमारे 50 कोटी रुपयांची तफावत आढळून आली आहे. भंगार विक्रेत्यांनी खरेदीची रक्कम कमी दाखवल्याचे देखील आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांना आढळून आले आहे. Bureau report, Zam Zam news India.